ढालगावमध्ये पडळकर यांच्या पोस्टरला दुधाभिषेक. जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या समर्थकांनी रविवार कवठेमहांकाळ तालुका ढालगाव येथे त्यांच्या डिजिटल प्रतिमेला दुधाभिषेक करण्यात आला. यावेळी पडळकर समर्थकांनी घोषणाबाजी करून भाषणातून आपला रोष व्यक्त केला आहे. यावेळी भाजप जिल्हा सरचिटणीस सुभाष खांडेकर, ढालगावचे सरपंच संजय घागरे, दुधबावी विकास सोसायटीचे संचालक दादासाहेब दुधाळ, सुरेश घागरे, प्रकाश पाटील, सुरेश कोळेकर, अमोल चोरमोले, राजेंद्र चोरमोले तसेच पडळकर समर्थक उपस्थित होते. Z Maharashtra न्यूजसाठी गुंडा झुरे, ढालगाव.
च्या दिवशी आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर चुकीच्या पद्धतीचा आरोप केल्यानंतर गोपीचंद पडळकर समर्थकांना त्यात नाराजी निर्माण झाली आणि गेल्या 8-9 महिन्यापासून आमदार झालेले आमदार जतचे गोपीचंद पडळकर साहेब इतक्या चांगल्या प्रमाणामध्ये जतमध्ये काम करत होते आणि आहेत सुद्धा सध्या. याचीच कुठंतरी पोटतिडीकडून एका बांधकाम विभागामधल्या क्लार्कच्या मृत्यूला कारणीभूत धरून गोपीचंद पडळकर साहेबांच्यावर आरोप केले गेले. खरं पाहायला गेलं तर गोपीचंद पडळकर साहेब एक कर्मचारी असतील किंवा गोरगरीब जनता असेल, यांना सतत न्याय द्यायचं काम या ठिकाणी करत आहेत. परंतु बोलत असताना त्यांनी काही अवलादीनं त्यांच्यावर चुकीचं षडयंत्र रचलं गेलं होतं. मग त्यांना ते चीड निर्माण होणं त्यांची ती स्वाभाविकच आहे आणि ती चीड निर्माण झाल्यानंतर ते काहीतरी बोलले गेले आणि बोलल्यानंतर या राज्यामध्ये त्यांच्या निषेध केला गेला, त्यांच्या प्रतिमेस जोडं मारलं गेलं. ते जोडं मारून कुठं त्यांची प्रतिमा मलिन होत नाही, परंतु कुठं तर आमचा एक सर्वसामान्याचा नेता काम करत असताना जर असं काय होत असेल तर आम्ही आज कवठेमहांकाळ तालुक्यातील सर्व लोक या ठिकाणी जमून आज त्यांच्या प्रतिमेस दुग्धाभिषेक या ठिकाणी केला गेलेला आहे. खरं पाहायला गेलं तर काल परवा आम्ही 2 दिवसांमध्ये बघतोय, टीव्हीच्या माध्यमात असेल किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, इतकं इतकं त्यांना लागलं गेलंय की जणू आम्ही त्यातलं काय नाहीच. अरे पण या अवलादींना मला एक सांगायचं आहे, अरे गोपीचंद पडळकर हे सरळ समोरासमोर लढणारं नेतृत्व आहे, समोरासमोर बोलणारं नेतृत्व आहे. जे काय असेल ते खुलेआम. जे तुला अडवतो म्हणल्यानंतर जयंत पाटलाला 50 पोरावर त्या ठिकाणी अडवला मंत्री असताना, आणि आता तर काय आहे, पण आता सगळं यांचं फुटलं गेलंय, आता काय चालीना झालंय, म्हणून हे असं षडयंत्र त्यांच्यावर रचायला लागलेत. पण गोपीचंद पडळकर साहेब चुकीचं बोललेच काय? अरे बोलले असतील, पण तुम्ही तुम्ही चुकीचं न बोलता, न दाखवता पुढे एक बोलायचं आणि मागे एक करायचं, असे किती अन्याय तुम्ही या राज्यामध्ये केलेत. तुम्ही आणि तुमच्या सोबती असणाऱ्या लोकांनी तुम्ही करायला लावलेत. गोरगरीब इतर समाज आहे, या समाजावर अन्याय सतत करण्याचं पाप तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आणि मला सुद्धा आमच्यातल्या काही लोकांना सांगायचं आहे आपल्या माध्यमातून, अरे तुम्ही आता मी बघतोय गेल्या 2 दिवसामध्ये कुठं तर त्या जयंत पाटलाची उचल घेऊन आल्यासारखं बोलायला लागलाय की गोपीचंद पडळकरनं असं केलं. अरे पण तुम्हाला कधीही झालं तर तुम्हाला मदत करायला गोपीचंद पडळकरच येणार आहे. या अवलादी तुम्हाला आज वाटत असेल तुम्हाला मोठेपणा की मी कसं जयंत पाटलाच्या पुढं बोलून मीडियात गेलं आणि जयंत पाटलानं माझ्या पाठीवर थापटा येईल नाही, तुझ्या गळ्यावर सुरी लावल्या, एवढं ध्यानात ठेव. त्यामुळं बोलत असताना हा गोपीचंद पडळकर साहेबांच्यावर बोलत असताना आपण सांभाळूनच बोललं गेलं पाहिजे. आज सर्वसामान्याला न्याय देणारा, सर्वसामान्य.